पंढरपूर तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी पिकांचे मोठे नुकसान झाले असून पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात शेकडो एकर केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. मागील वर्षी पावसाने ताण दिल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या केळीच्या बागा जपण्यासाठी अक्षरशः टँकरने पाणी आणून बागा जोपासाव्या लागल्या होत्या. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दशरथ पंढरीनाथ खळगे यांची 6 एकर केळीची बाग उद्ध्वस्त झाली आहे. पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात केळीच्या उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. आमच्या झालेल्या नुकसानीची तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडून तातडीने पाहणी करून शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दशरथ खळगे यांनी यावेळी केली. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक यांनी आज शेवते परिसरात भेट देत शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली तर मदतीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाही शेतकऱ्यांना दिली.
आत्ता मी शेवते परिसरामध्ये आहे. पंढरपूर तालुक्यातल्या सर्व ग्रामीण भागामध्ये, त्याचबरोबर जास्त प्रमाणात करकंब भागामध्ये कालच्या वादळी वाऱ्यामुळं शेतीचं प्रचंड असं अतोनात नुकसान या ठिकाणी झालं आहे. निश्चितच शेतकऱ्यांनी कष्ट करून डाळिंब असेल, केळी असेल, हे पीक हातातोंडाशी आलेलं आज जमीनदोस्त या वाऱ्यामुळं झालं आहे. त्यामुळं आज मी शेवते परिसरात पाहणी केली असता म्हणजे हार्वेस्टिंगला आलेले का लवकरच एक 10-12 दिवसात ज्या बागा केळीच्या निघणार होत्या माल विकण्यासाठी, त्या आज जमीनदोस्त झाल्यामुळं शेतकऱ्यावर खऱ्या अर्थानं उपासमारीची वेळ आली आहे. मी या निमित्ताने आमचे नेते आदरणीय आमदार प्रशांतरावजी परिचारक साहेब यांच्या माध्यमातून शासन दरबारी प्रयत्न करून तातडीनं प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याकडं मागणी करून तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मोबदला या निमित्ताने मिळाला पाहिजे. आज अवकाळी पावसाचं मोठं संकट शेतकऱ्यावर असताना वाऱ्यामुळं पूर्ण पिकच उद्ध्वस्त झालेत. म्हणजे अनेक ठिकाणी जर बघितलं तर आज डाळिंबाच्या बागा, डाळिंबाची झाडं उलमळून पडलेत आणि केळी तर बागा आपण सगळे बघितले की जमीनदोस्त झालेत. त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं योग्य ती मदत शासनाच्या माध्यमातून व्हावी यासाठी आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन यांना सांगून तातडीने महसूलच्या माध्यमातून पंचनामे होऊन शेतकऱ्याला योग्य मदत मिळाली पाहिजे यासाठी आम्ही मागणी करणार आहे.
सांगा.
आज मी दशरथ पंढरीनाथ खळगे, राहणार शेवते, तालुका पंढरपूर.
या काल जे झालेलं वादळ का वाऱ्याचं वादळ होतं, या वादळामुळे आमच्या गावात जवळजवळ माझ्या अंदाजानं तालुक्यात एक नंबरचं केळी सांभाळणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये एक 100 ते 125 एकर केळी आहे आणि ह्या 125 एकराची अवस्था आज अशी झालेली आहे, कुठं बघल तिथं. माझी जवळजवळ 3 आणि 3 6 एकर केळीची ही अवस्था आहे. 6 एकर केळीत काय सुद्धा राहिलेलं नाही. अशीच प्रत्येकाची आहे. प्रत्येकाच्या केळीच्या ज्या फडावर जाईल का ठिकाणावर तिथं अवस्था बघायला अशी मिळणार, कुठंच उभा दिसत नाही. आणि माझं 6 एकर खोडव्याचं पीक आहे, पूर्ण 6 एकरात असं आहे. आणि आमची शासनाला एक विनंती राहील गावाच्या वतीनं की आमच्या या केळीच्या उत्पन्नाचं नुकसान जे झालं आहे, ह्या नुकसानीवर पंचनामा असेल, काय विमा कंपनीकडनं नुकसान भरपाई असेल, या सर्व गोष्टी लवकरात लवकर शासनाने ह्याच्यावर लक्ष घालून आम्हाला या गोष्टीची तरतूद करून मिळावी आणि शेवते गावातील सर्व शेतकऱ्याला, केळी बागायतदाराला या गोष्टीचा न्याय मिळावा या अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि तहसीलदार असेल, तलाठी असतील, कलेक्टर असतील, या प्रांत असेल, ह्या सर्वांनी ही आमच्या केळीचे उत्पन्न जे नुकसान झालं यांनी सगळ्यांनी येऊन डोळ्याखाली घालावं आणि हे नुकसान प्रत्येकानं बघून याच्यावर पुढची कारवाई करावी अशी आमच्या गावाच्या वतीनं मी विनंती करतोय.